कुण्या जनाची दृष्ट लागली तुला कोणाची. आल्या गेल्याची कुण्या जनाची दृष्ट लागली तुला कोणाची. दृष्ट लागू नये माझ्या बाळा म्हणून लावते टिळा काळा. झाला आता रे काजळ खोपा, आता तरी बाळा निवांत झोपा. उडाली झोप का माझ्या सोन्याची, दृष्ट लागली तुला कोणाची. आल्या गेल्याची कुण्या जनाची दृष्ट लागली तुला कोणाची. दृष्ट काढण्या घेतल्या मिरच्या, आल्या आज बाया परक्या घरच्या. बघून म्हणे किती ग छान, बघती सारख्या वाकून मान. लागली का दृष्ट त्याच बायांची, दृष्ट लागली तुला कोणाची. आल्या गेल्याची कुण्या जनाची दृष्ट लागली तुला कोणाची. कालवानी आला पुल्या दारा, बघून म्हणे किती केला पसारा. पाहे तुझ म्हणे कितीच गोड, बाळ पाहण्याची लागली ओढ. दृष्ट लागली का त्याच बायांची, दृष्ट लागली तुला कोणाची. आल्या गेल्याची कुण्या जनाची दृष्ट लागली तुला कोणाची. दुपारी आले नाना रे तुझे, गोमने गोंडस बाळ हे माझे. दृष्ट लागली का आपुल्या नानाची, अशी स्तुती तर काय कामाची. मनगट उभी ते काळ्या मनाची, दृष्ट लागली तुला कोणाची. आल्या गेल्याची कुण्या जनाची दृष्ट लागली तुला कोणाची. आल्या की आणते मिठा मोरी, सारखी पाहते मामाची गौरी. पाहावे साऱ्यांनी असेही वाटे, तुझे कौतुक मनात दाटे. लागू नये पण दृष्ट कोणाची, अशी धाक धुक माझ्या मनाची. आल्या गेल्याची कुण्या जनाची दृष्ट लागली तुला कोणाची. नको ना रडू नको ना चिडू, दृष्ट काढण्या घेते मी झाडू. काय दुखते कुठे खुपते, गोजिरे दिशे रूप तुझे ते. आल्या गेल्याची की माझ्या मनाची, दृष्ट लागली तुला कोणाची. आल्या गेल्याची कुण्या जनाची दृष्ट लागली तुला कोणाची. झोप यावी म्हणून सारेच केले, टाळू माखुनी नाहू घातले. आणि उतरले लिंब लोण, वेडी माया काढली कोण? दृष्ट काढणे ही काय नेमाची, दृष्ट लागली तुला कोणाची? आल्या गेल्याची कोण्या जनाची, दृष्ट लागली तुला कोणाची? कुण्याही आईचे बाळ हे असे, साऱ्या जगाहून तिज सुंदर भासे. माय लेकराचे नाते आगळे, नाही तोड जगी त्याला वेगळे. ममता आहे ही वेड्या आईची, दृष्ट लागली तुला कोणाची? आल्या गेल्याची कोण्या जनाची, दृष्ट लागली तुला कोणाची? आल्या गेल्याची कोण्या जनाची, दृष्ट लागली तुला कोणाची? दृष्ट लागली तुला कोणाची?
दृष्ट लागली तुला कोणाची?